हे बघा, आपलं SR culture हे 5 दिवस झालं आहे याच्यात गुळ टाकून. हे विषय होता की चूर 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 आवाज कसा येत असतो, सुनील भाऊ बोलत होते नेहमी. तर बघा मित्रांनो, पाहू शकता चूर चूर आवाज कसा येतो. मी आता थोडं शांत राहतो बघा. हे आपण आपल्या या ऊसासाठी वापर करत आहोत. हे प्लेनच SR culture आहे. हे नवीन बॅरल आणलेत आपण आता 250 लिटरवाली ही. याच्यामधलं आता एक लॉट झाला आहे आपला टाकून, आता दुसरा लॉट. हे उसाला आपण सरी मारून घेत आहोत छोट्या कुबोटा ट्रॅक्टरने. आणि जिथं जिथं आपलं आता सरी मारणं झालेलं आहे त्या एरियात आपण पाणी पण सोडलेलं आहे. आणि त्याच पाण्यासोबत आपण हे प्लेन देत आहोत. प्लेन तर देणारच आहोत, सोबत आता याच्यासोबतही सुनील भाऊशी चर्चा झाल्याप्रमाणे बॉन्डिंग तोडून पण द्यायचंच आहे. त्याच्यानंतर आपण याच्यासोबत शेण पण देणार आहोत. मला वाटतं आता याच्यात बहुतेक मी शेण टाकूनच देईल, जवळपास एक 30 ते 40 किलो. ह्या जे आता आपण बॅरल बघितले होते, पर बॅरल 40 किलो. ठीक आहे. अजय भाऊ, ही सरी आहे बघा. हे आपण असं हा पाईप घेतलेला आहे, हा लपेटा पाईप, याला अशा या गुंड्यांनी असं जोडलेलं आहे. अशा पद्धतीने हे पाण्याचं पण नियोजन आहे.